तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे KD blogs official 2.0. तर आपण आज मंडळी चाललो आहे भुलेश्वर या ठिकाणी. ठीक आहे, तर आत्ता मी आहे पुणे सोलापूर हायवेवरती आणि भुलेश्वर मंदिर जे आहे हे आहे अवघ्या पुण्यापासून 53 किलोमीटरच्या अंतरावरती. तर आपण माझ्यासोबत पायल आहे आणि आपण पाठीमागं पाहू शकता की पाटी भुलेश्वर मंदिराकडे जाणारा मार्ग आहे हा. तर इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. ठीक आहे, तर पुणे सोलापूर हायवेला आपण आल्यानंतर आपल्याला ही पाटी दिसते. तर इथून आता आतमध्ये गेल्यानंतर आपण थेट मंदिराकडे जाणार आहोत. ठीक आहे, तर तिथे गेल्यानंतर आपण तुम्हाला तिथली माहिती देणार आहेच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर जाऊयात. तर मित्रांनो, आता आपण थेट पोचलो आहे मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी. तर हे प्रवेशद्वार आहे आतमध्ये जाण्यासाठी. तर आता आपण इथून आतमध्ये जाणार आहे. ठीक आहे, तर चला. तर मित्रांनो, हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. तर आता आपण इथून आतमध्ये जाणार आहोत. ओम नमः शिवाय.
वरती आल्यानंतर इथं फोर व्हीलर पार्किंगची सुविधा केलेली आहे. वरती पण तुम्ही लावू शकता गाडी, इथं पण आहे. आता आपण मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. आता आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. तर ते बघा, तिथे मंदिर आहे.
तर खूपच सुंदर मंदिर आहे मित्रांनो, आपण पाहू शकता.
आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे एक चप्पल स्टँड आहे. इथे तुम्ही तुमच्या चप्पल ठेवून वर जाऊ शकता. तर आपण आता वरती आलो आहे. हे मंदिर 17व्या शतकात बांधलं होतं. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर असं मंदिर आहे आणि खूप वरती आहे आज इथे.
आणि मित्रांनो, रविवार असल्यामुळे बरीच गर्दी पण आहे, आपण पाहू शकता.
तर आता तुम्ही इथं बघू शकता प्रचंड मोठी घंटा आहे. तर बघते मी, मला वाजवता येते. घंटाच नाहीये.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता 17व्या शतकातले मंदिर आहे आणि ह्या मंदिराची भिंत सुद्धा आपण पाहू शकता, खूपच भक्कम आहे, खूपच पक्की आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की म्हणजे त्या काळी जे बांधकाम करणारे जे लोक असतील, म्हणजे त्यांनी कशा प्रकारे बांधलं असेल बांधकाम, तर विचार करा. तर चला आता पुढे जाऊयात आपण आणि बघूयात काय.
तर आता आम्ही वरती आलोय. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक कासव आहे, खूपच मोठा कासव आहे दगडाचा बांधलेला. आणि त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक मोठा नंदी आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या भिंतीवरचे काही भाग तोडलेले आहेत. त्या काळी मुघलांनी या भिंतीवर आक्रमण केला होता, म्हणून इथले काही भाग तुटलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. इथं डोकं या ठिकाणी पाय नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक खूप मोठा महानंदी आहे.
तर या ठिकाणी आपण गर्दी पाहू शकता मित्रांनो, बरीच गर्दी आहे.
इथं पण तुम्ही बघू शकता मंदिराचे खूप सारे भाग पडलेले आहेत.
तर हा आहे बाहेर जाण्याचा रस्ता. आपण इथून आता बाहेर जाऊया. तर आता आपण मंदिराच्या बाहेर आलो आहोत. ही बाहेरची बाजू आहे मंदिराची. या भिंती वगैरे बघून घ्या. व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहोत. खाली जातोय आता आपण इथून. तर या. तर या ठिकाणी एक दीपमाळा आहे, बघू शकता तुम्ही. आणि पुढे सुद्धा एक दीपमाळा आहे. तर माझ्या पाठीमागे एक पिंपळाचं झाड आहे आणि मी या झाडाच्या सावलीत बसले. इथून आतमध्ये जाण्यासाठी एक रस्ता आहे. इथं आनंदाश्रम असं लिहिलेलं आहे. तर बघू आपण आतमध्ये. आतमध्ये पाहण्यासारखं एवढं काय नाहीये, पूर्ण अंधार आहे. तर या ठिकाणी तीन छोटी छोटी मंदिरं आहेत. तर हे पहिलं मंदिर आहे.
या ठिकाणी एक छोटंसं महादेवाचं मंदिर आहे. नागदेवता बसलेले आहे.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. इथं पण एक मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, आता रजा घ्यायची वेळ झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? पायल, कसा वाटला?
खूपच भारी वाटलं. तुम्ही सुद्धा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत इथं व्हिजिट करा आणि प्लीज आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
तर मित्रांनो, तर व्हिडिओचा तुम्हाला कोणता भाग आवडला आहे तर कमेंटद्वारे नक्की कळवा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तर भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.